नांदेड शहरामध्ये भर दिवसा एका पीडित तरुणीला जबरदस्तीनं उचलून नेण्याचा धक्कादायक प्रकार काही दिवसांपूर्वी घडला होता नांदेड रेल्वे स्थानक परिसरामध्ये घडलेल्या या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर वेगानं व्हायरल झाला या घटनेनं एकच खळबळ उडाली होती मात्र पोलिसांनी तातडीनं सूत्र हलवत अवघ्या काही तासातच या प्रकरणाचा छडा लावला अपहरण अप झालेल्या तरुणीची सुटका करण्यात आली असून एका संशयित आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलाय मिळालेल्या माहितीनुसार नांदेड रेल्वे स्थानक परिसरामध्ये ही पीडित तरुणी गेल्या सहा महिन्यांपासून वास्तव्यास होती आणि भिक्षा मागून ती तिचा उदरनिर्वाह करत होती पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ताब्यात घेण्यात आलेला हा तरुण आणि संबंधित तरुणी यांची पूर्वीपासूनच ओळख होती तो तरुण या तरुणीला भेटण्यासाठी आला असता त्यांच्यामध्ये शाब्दिक बाचाबाची झाली आणि याच वादातून तरुणानं आपल्या मित्राच्या मदतीनं दुचाकीवर जबरदस्तीनं बसून या पीडित तरुणीला तेथून तो घेऊन गेला संपूर्ण प्रकार एका जागरूक नागरिकाने आपल्या मोबाईल मध्ये कैद केला आणि तो व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता अपडेट जे हा रेल्वे स्टेशन जवळची जे व्हिडिओ होती ते व्हायरल झाली लगेच आमची टीम रिस्पॉन्ड केला त्याची पेट्रोलिंग मध्ये होती त्यांनी फर्स्ट रिस्पॉन्ड केला आणि मुलगी सुखस्वरूप लगेच सापडली होती आणि आरोपी पण आयडेंटिफाय झाला एक आरोपी आम्ही ताब्यात पण घेतलेला आहे मुलगीची फिर्याद घेऊन गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे आणि यामध्ये कायदेशीर आम्ही स्ट्रॉंग कारवाई करणार काय होता काय आहे पार्श्वभूमी असा आहे की त्यांची दोन्हीची जुन, जुनी ओळख आहे आणि हा मुलगी असा दिसतो प्रथमदृष्ट्या की ते रेल्वे स्टेशनवरच जवळपास सहा महिनेपासून ते तिथेच झोपतो आणि तिथेच राहतो त्यांची बेगिंग वगैरे करून भीक मागून ते उदरनिर्वाह करतो आणि त्यांची जुनी ओळख आहे दोन्हीची दोन्ही भेटलेला आहे अगोदर आणि आज पण भेटण्यासाठी आला होता काहीतरी त्यांची बाचाबाची झाली आणि त्याच्या प्रथम दृष्ट्या दिसतो की बाचाबाची झाल्यानंतर ते सोबत घेऊन जात होता त्यांच्या मित्रासोबत आणि त्यांची मागे आमची टीम पडली आणि ते सोडून पडून गेला एक आरोपी आम्ही तब्यात घेतलेला आहे दुसरा पण आयडेंटिफाय आहे आणि यांच्यावर गुन्हे दाखल करून आपण कायदेशीर का कारवाई नाही नाही ते लगेच सापडली मुलगी आमची टीम होती आणि दोन्हीची जुनी ओळख आहे ते आणि लगेच सापडली था। ते नाही मुलगीची वय उन्नीस वर्ष एकोणीस वर्ष आहे आणि जे एक आरोपी ताब्यात आहे त्यांची जवळपास एकी ट्वेंटी वन असा वय आहे त्यामध्ये मायनर दोन्हीमध्ये कोणी नाही दोन्ही मेजर आहे हां सातत्याने अशी व्हिडिओ व्हायरल होत आहेत चोवीस तारखेला एका फॅमिलीला पण मारहाण करण्यात आली होती शिवाजीनगरला आहे पण आरोपी अटक नाही सातत्याने नाही असा तुम्ही किती सातत्याने बघितला ते इतके महिने नंतर असा एक इन्सिडेंट झालेला आहे त्यांची दोन्हीची जुनी ओळख आहे आणि लगेच तुम्हाला हा पण एप्रिसिएट केला पाहिजे की लगेच टीमनं अटक करून मुलगीला पण रेस्क्यू केलेला आहे मुलगा पण ताब्यात घेतलेला आहे आणि आयडेंटिफाय करून दुसरा मुलगा सुद्धा ताब्यात मी आम्ही घेणार ते हा सिटीमध्ये असा एक इन्सिडेंट घडतो आणि हा मला वाटतो खूप दिवस नंतर झालेला आहे हा सतत कंटिन्युअसली किंवा असा एक नरेटिव्ह बनाना एक चुकीची राहणार असं मला वाटतं